नमस्कार. आज मी जंगल सफारीचा म्हणजे बांधवगडच्या सफारीचा अनुभव आपल्याला कथन करीत आहे. इंडिगोच्या विमानाने पहाटेच मुंबईहून काहीतरी छान बघायचे, छान अनुभव घ्यायचा म्हणून बांधवगडला निघालो. सकाळची प्रसन्न झुंजूमुंजू होण्याची वेळ, पण रस्त्यावर मुंबईच्या दिव्यांचा लखलखाट आणि गर्दी देखील बऱ्यापैकी होती हो. 7 वाजेपर्यंत आम्ही नागपूरला पोचलो देखील. तिथून मग जवळजवळ गाडीने 8 तास प्रवास करून बांधवगडला जायला लागते. वाटेत नाश्ता, जेवण, नर्मदा मैयाचे दर्शन घेऊन 4 वाजता आम्ही बांधवगडला शेवटी पोचलो. आमचं जे रिसॉर्ट होतं ना, ते निसर्गाच्या सान्निध्यात असल्याने अतिशय देखणं होतं. संध्याकाळी 6 वाजताच रात्रीचे 8-8:30 झाल्यासारखा अंधार देखील पडला होता. मी परत परत घड्याळ बघत होते. उत्तम जेवणाचा आस्वाद घेऊन लवकरच झोपलो, कारण उद्या सकाळी 5:15 वाजता जंगलात जायला जीप येणार होती. म्हणजे 4:30ला उठून तरी आवरायला हवेच होते. प्रवासाने खूप दमणूक झाली होती. छान झोप लागली. जंगलात जायची उत्सुकता पण मनामध्ये खूपच होती. सकाळी अगदी वेळेवर निघालो. 4:45ला गरम चहा तयार होता. ब्रेकफास्टची पाकिट देखील गाडीत जाऊन बसली सुद्धा होती. अतिशय कौतुक वाटले. ताला गेटकडे निघालो. रस्त्यावर पूर्ण अंधार. गाडीचे लाईट फक्त रस्ता दाखवित होते. त्या रस्त्यावर देखील वाघोबा दिसल्याचे ऐकून कडकडणाऱ्या थंडीत सर्व सोपस्कार करून देखील मला जरा जास्त थंडी वाजायला लागली. अतिशय छान वारा, थंड हवा, खूप प्रसन्न वातावरणात 6च्या आधीच आम्ही गेटवर पोचलो देखील आणि पहिली गाडी लावण्याचा मान आम्ही मिळवला. बरोबर 6 वाजता जंगलाचे गेट उघडले. जंगलाचे नियम तिथले कडक आहेत बरं का, आणि सर्वजण ते पाळतात देखील. हे खूप विशेष वाटले. सफारी सुरू झाली. जंगलात झाडांची दाटी, मधल्या रस्त्यावरून जाणारी आमची ओपन जीप आणि भरपूर खाच कळगे आणि थंडी. अंधार हळूहळू कमी होत होता आणि सूर्यदेवाचे दर्शन झाले. तो नजारा मात्र अगदी बघण्यासारखा होता. कोवळे हलके ऊन, प्रकाशाची एखादी तिरीप, जंगल अलगदपणे जागं होत असल्याच्या त्या खुण्या डोळ्यांना सुखद वाटत होत्या. गाडी खूप हलत होती. सुनीलला, जे आमच्या ड्रायव्हर काकांना जंगलाची खडानखडा माहिती होती आणि वाघ दाखवण्यासाठी त्याची जी धडपड होती ती खूप वाखाणण्यासारखी होती. अखेर कॉलिंग, पावलांचे ठसे आणि दूरवर वरून येणारा आवाज ऐकून त्यांनी आम्हाला अशा एका रस्त्यावर आणले की समोरून झाडीतून हळूच वाघ येताना त्यांना बरोबर कळला.
टायगर अशी हळूच पण उत्सुक हाक ऐकली आणि गाडीचा वेग मंदावला. मागून येणाऱ्या पण गाड्या थांबल्या. शांत बसलो तर समोर तो डौलदार प्राणी हळूवार चालत येत होता. कॅमेरे सरसावले, मोबाईल बाहेर निघाले, डोळे भरून त्याला पाहिले. थोडा वेळ चालून तो झाडीत निघून गेला. पण तो अनुभव अतिशय रोमांचकारी होता. त्याने समोर गाडीकडे पाहिले तेव्हा थोडी भीती देखील वाटली बरं, पण तो शांतपणे निघून गेला. घरी मांजरीला भिणारी मी आज 4 फुटांवर वाघ बघत होते याच्यावर माझा विश्वास बसत नव्हता. 5 दिवसात जवळजवळ 8 ते 10 सफारी झाल्या. 1-2 वेळा सोडून बाकी वेळेस वाघोबांनी दर्शन दिलं बरं का, आणि सफारीचा आनंद खूप वाढला. एक लक्षात आले की वाघ दिसणे ही सफारीची खरी मजा आहे. जंगलात फिरणारे अनेक लोक एकमेकांना भेटतात आणि भेटल्यानंतर गाडीतनं क्रॉस होताना एकमेकांना फक्त एवढंच विचारतात, दिखा क्या? म्हणजे वाघ दिसणं हे खूप महत्त्वाचं असतं. याशिवाय हरणं बागडताना, सांबार, माकडे तर उड्या मारताना, मोर नाचताना, हत्ती कळपाने फिरताना, विविध प्रकारचे पक्षी, घुबड, गवे, कोल्हे असे कितीतरी प्राणी दिसले. त्यांचा जंगलातील वावर अगदी सहज होता आणि तो निसर्गाशी जोडलेला देखील होता. मैलोन मैल पसरलेल्या जंगलात क्वचित एखादा फॉरेस्ट ऑफिसर या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा माणूस दिसायचा. बाकी मात्र स्वच्छ हवा, गार वारा, भरपूर थंडी, झाडेच झाडे आणि मध्येच कुठेतरी पाणवठा, भरपूर ऑक्सिजन, उगवतीचा आणि मावळतीचा सूर्य बघत गेलेले हे 5 दिवस अतिशय रम्य होते. एरवीच्या काही शारीरिक कुरबुरी तिथे आठवल्यासुद्धा नाही. उलट बदललेल्या वेळा, लवकर उठणे या कशाचाही त्रास न होता जास्त आनंदी राहिलो. माणूस निसर्गाशी जेवढा तादात्म्य पावेल तेवढा तो शांत होत जातो असं मला वाटलं. एक वेगळाच अनुभव मिळाला. सरकारचे देखील जंगलाचे नियम कडक करून निसर्ग वाचवण्यामागीचे प्रयत्न पाहून खूप छान वाटलं. आमचे बरोबर आलेले ड्रायव्हर सुनील आणि गाईड कामथा आणि भारती यांनी आमची सफारी अतिशय रंजक केली. प्रवाशांना वाघ दाखवण्याचे त्यांचे कसब आणि जंगलावरचं त्यांचं प्रेम खरंच अजब होतं. जेवणाची सोय नुसती उत्तम नव्हती तर अगत्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण देखील होती. सर्वार्थाने एक वेगळा अनुभव जंगलाने दिला. मारुती चितमपल्लींचं सखवा चांदण नुकतंच वाचलं होतं, त्याचा प्रत्यक्ष अनुभव मी या सहलीत घेतला.
निसर्ग माणसाला स्वतःकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन देऊ शकतो. वैयक्तिक दुःखाचा विसर पाडू शकतो, कारण तिथे जिवंत प्राणी, पक्षी यांचे जीवन पाहून प्रत्येक सजीवाशी परमेश्वर कसा जोडलेला आहे हे समजते. तो प्रत्येक जीवाची काळजी घेणारा आहे आणि म्हणूनच आपण शांतपणे जगू शकतो. जंगलात माणूस प्राणी पाहतो. जंगलात माणूस प्राणी पाहतो आणि स्वतःमधील माणूसपण मात्र जपतो. धन्यवाद.